नमस्कार मित्रांनो, मी Nagesh Bontewad, Chhatrapati Sambhajinagar. BA, BCom, BSc, BCS सर्व शाखा, प्रथम वर्ष प्रथम सत्र, NEP 2020, IKS marathvadyatil Sant ani Sant SAHITYA एका वाक्यात उत्तरे लिहा, प्रश्न आणि उत्तरासहित. चला तर मित्रांनो, प्रश्न उत्तरे पाहूयात. पहिला प्रश्न आहे, संत नामदेवांचा जन्म कोणत्या वर्षी झाला? उत्तर आहे, संत नामदेवांचा जन्म 1270 या वर्षी झाला. दुसरा प्रश्न आहे, संत नामदेवांचे पूर्ण नाव काय होते? उत्तर आहे, संत नामदेवांचे पूर्ण नाव नामदेव दामाशेट्टी रळेकर. तिसरा प्रश्न आहे, संत नामदेवांचे गुरु कोण? उत्तर आहे, संत नामदेवांचे गुरु विसोबा खेचर. प्रश्न चौथा आहे, संत नामदेवांचे जन्मगाव कोणते? उत्तर आहे, संत नामदेवांचे जन्मगाव नरसी बामणी होय. पाचवा प्रश्न आहे, संत नामदेवांचे किती अभंग गुरु ग्रंथ साहिबमध्ये आहेत? उत्तर आहे, गुरु ग्रंथ साहिब या ग्रंथात संत नामदेवांचे 62 अभंग आहेत. सहावा प्रश्न आहे, नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी हे कोणाचे ध्येय होते? उत्तर आहे, संत नामदेवांचे ध्येय होते. सातवा प्रश्न आहे, संत नामदेव कोणत्या संप्रदायाचे प्रचार व प्रसार केला? उत्तर आहे, संत नामदेवांनी वारकरी संप्रदायाचे प्रचार व प्रसार केला. आठवा प्रश्न आहे, संत नामदेवांनी भागवत धर्माची पताका कुठपर्यंत नेले? उत्तर आहे, संत नामदेवांनी भागवत धर्माची पताका पंजाबपर्यंत नेले. नववा प्रश्न आहे, संत नामदेवांना किती वर्षाचे आयुष्य लाभले? उत्तर आहे, संत नामदेवांना 80 वर्षाचे आयुष्य लाभले. दहावा प्रश्न आहे, संत नामदेवांची समाधी कुठे आहे? उत्तर आहे, संत नामदेवांची समाधी पंढरपूरला आहे. मित्रांनो, माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असेल आणि माझा प्रश्न उत्तराचा व्हिडिओ आवडले असेल, लाईक कमेंट करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.